शब्दात नाही तर लहान वयाच्या मोठ्या बलिदानात लिहिला जातो. शाळेच्या पाटीवर अक्षरे गिरवायच्या वयात ज्यांनी हातात तिरंगा उचलला.
अवघ्या 15 वर्षाचा एक धैर्यवान मुलगा जो गोळ्यांसमोर उभा राहिला, तो इंग्रजांपुढे कधीही झुकला नाही.
त्या मुलगा म्हणजे शिरीष कुमार.
1942च्या भारत छोडो आंदोलनात तिरंगा खाली जाणार नाही हा निर्धार घेऊन ज्याने प्राण अर्पण केले.
त्याचे बलिदान आज आपल्याला सांगणार आहे
की देशासाठी लढायला वयाची अट नसते, फक्त देशप्रेमाचे धैर्य लागते.
त्या अमर बाल शहीदाच्या हृदयस्पर्शी कथा आता नाटकाच्या माध्यमातून सादर होत आहे.
शिरीष कुमार अमर रहे.
शिरीष कुमार अमर रहे. शिरीष कुमार अमर रहे. आता सादर करीत आहेत इयत्ता पहिलीचे.
मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
अरे शिरीष, कुठं निघालास इतक्या लवकर?
अगं आई, आमच्या शाळेत इंग्रज सरकार विरोधात मोर्चा काढलाय, तिथे निघालोय.
अरे बापरे, तिथे इंग्रज पोलीस सुद्धा असतील. तुला भीती नाही का वाटणार?
छे छे, अगं आजी, आपणच तर घाबरलो तर इंग्रज सरकार पाहून कसं राहणार?
काय करायचे या मुलाचे?
<laughs> काही करू नका, मी मोर्चावर जाऊन आलो तर माझ्या आवडीचं जेवण करा. जातो मी.
जपून जा रे बाबा.
हा.
चला कामाला लाग.
वंदे वंदे वंदे
मातरम, मातरम, मातरम. इंग्रज सरकार चले जाओ,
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 इंग्रज सरकार चले जाओ. इन्कलाब इन्कलाब.
जिंदाबाद, जिंदाबाद.
हॅलो.
थांबा, पुढे मोर्चा जाणार नाही. तुम्ही पुढे गेलात तर आम्हाला गोळीबार करावा लागेल. आम्ही चालता येणार नाही. आता चालायची इंग्रज सरकार आली. आमचा देश सोडा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ. बेडकासारखं मुलूक कसल्या मला जातात. हिंमत असेल तर माझ्यावाल्यासारखं दाखवा. वंदे वंदे वंदे.
शिरीष, तुझे बलिदान वाया जाणार नाही. शिरीष, तुझे बलिदान वाया जाणार नाही. आम्ही सर्वजण मिळून या इंग्रज सरकारला या देशातून हकलावून लावू.
धन्यवाद.